तुला काय सांगू रे देवा माझ्या ज्ञानोबारायांची ख्याती. ऐक ऐक, वेद महिषामुखे वदविले. रेड्याला ज्या वेळेला बोलवायची वेळ आली ना त्यावेळेला ज्ञानोबारायांनी दुसरं तिसरं काही नाही, वेद बोलायला लावलं. तुम्ही हा प्रसंग पहा पैठणाचा. ज्या वेळेला ज्ञानोबारायांच्या पाठीवरती मारायला लागले त्या रेड्याच्या पाठीवर, त्यावेळेला सगळे ओळ ज्ञानोबारायांच्या पाठीवर उमटत होते. मुक्ताबाई जवळ होत्या. मुक्ताबाई म्हणतात, हो मारू नका काका त्याला, माझ्या दादाला त्रास होतोय. वेडीस का ग, रेड्याला मारल्यावर तुझ्या दादाला त्रास होतो? हो. पाठ पाहिली ज्ञानोबारायांची लाल झालेली होती, सगळे आसूड उमटलेलेच होते. एक विशेष आहे, माणसाची माय गेल्यानंतर जगाच्या पाठीवर माईची जागा घेणारी या जगात एकच जात आहे, तिचं नाव बहीण आहे. ती निवृत्तीनाथांची ज्ञानोबारायाची असली तरी बहीणच आहे ना, आपली असली तरी बहीणच आहे. भाऊ किती श्रीमंत असू द्या, बहीण गरीब असेल तर तिच्या घरी जायची त्याला लाज वाटते. पण भाऊ किती गरीब असू द्या आणि बहीण किती श्रीमंत असू द्या, ती भावाच्या दारात जायची कधी लाजच धरत नाही. हा तिच्यात आणि आपल्यातला फरक आहे. आज ज्ञानोबारायांचा सांभाळ मुक्ताबाईंनी केला. ज्ञानोबारायांनी म्हणावं, ज्ञानदेव म्हणे भली मुक्ताबाई, दाखविली सोय आम्हाला गे. काय भाग्य आहे सोमनाथ महाराज आमचं, आम्ही मुक्ताबाईच्या फडाचे पाईक झालो की ज्या फडाचं पाईकत्व स्वतः ज्ञानोबारायांनी स्वीकारलं. नामदेवराय आद्य फडकरी आहे, शिंप्याचा पोर एक खेळिया नामा, त्याने सतत फळ जागविला. त्या ज्ञानोबारायांनी म्हणावं, भली माझी बहीण आहे, भली मुक्ताबाई, दाखविली सोय आम्हाला गी. गोष्ट विचारली होती नेवाशाला, आधी विवेकाची गोठी वरी प्रतिपादी श्रीकृष्ण जगजेठी. एक बहीण म्हणते आपली बहीण, बहीण प्रत्येकाला असते, फक्त ती कळत नाही. ती ज्या वेळेला माहेर सोडते ना त्यावेळेला बहिणीची किंमत कळते. झोप सुद्धा लागत नाही भावाला. आपणही भाऊ आहोत, आपल्यालाही कोणीतरी आहे. आपलं कुल, आपल्या कुलाचं नाव, आपला गौरव परक्याच्या गावात सांभाळते, इज्जतीत प्रपंच थाटते. जगाच्या पाठीवर एकही बहीण अशी नाही महाराज जिनं आतापर्यंत भावाचं नाव कमवण्यामध्ये काहीतरी कसूर ठेवली असेल. किती गरीब असू द्या, कधी तक्रार करत नाही ती बहीण असते. आपण एखाद्या वेळेला तिच्या घरी जा, काहीच बरं नसतं, आलबेल नसतं तिचं, पण ती म्हणते सगळं बरं चाललंय. ती बहीण आहे. मुक्ताबाई वयानं लहान, सगळ्यात जास्त आठवण मुक्ताबाईला आई वडिलांची येते सगळ्यात जास्त. निवृत्तीनाथांना सांगितलं होतं, तुला या हजर जबाबी मुलीचा गौर वर्ण रे तिचा, निवृत्ती दादा तिचा सांभाळ कर, ती पटकन बोलून जाते रे कोणाला, तिच्या मनात नाही काय, लढीवाळ आहे तिचं अंतःकरण, तिला सांभाळा. पण जिला सांभाळा अशी जबाबदारी म्हणून निवृत्तीनाथांवर काम सोपवलेलं आहे. दिवस पहा महाराष्ट्रातले, काल बघा तो किती सुंदर आहे. विश्वाची माऊली असलेल्या ज्ञानोबारायांना, निवृत्तीनाथांना, सोपान काकांना मुक्ताबाईला सांभाळायचं होतं, पण मुक्ताबाईने तिघांना कधीच स्वतःला सांभाळण्याची संधी दिली नाही. उलट मुक्ताबाईनेच तिघ भावंड सांभाळली.
तिघही सांभाळली. आणि मुक्ताबाईला मग जेव्हा जेव्हा आळंदीत खेळावं वाटायचं, एकदा मुक्ताबाईचा हात लागला म्हणे एका खेळण्याला. खेळत होते आळंदीत सिद्धबेटात. खेळता खेळता आता आपल्यालाही वाटतं की नाही एखादा वाजवणारा आला आणि यज्ञेशबुवाला म्हटलं मला थाप टाकू द्या, आणि यज्ञेशबुवानी म्हणावं एखाद्या वादकाला, नाही रे पकवाजाला खूप खर्च आलाय, थाप टाकू नको. वाईट नाही वाटणार? असं वाटतं काय मी हात लावल्यानं काय बिघडणार आहे. दुसऱ्याच्या पोराचं खेळणं, मुक्ताबाईंनी हात लावला, तुम्ही संत म्हणून सोडा हो आळंदीकर, महात्मा म्हणून सोडा, आदिशक्ती म्हणून सोडा, एक सामान्य मुलगी म्हणून तिच्याकडे पक्षणभर, आणि ती हात लावते दुसऱ्याच्या खेळण्याला. त्या दुसऱ्याच्या खेळण्याला हात लावतो बरोबर त्या पोराच्या आईनं पाहिलं की एका संन्याशीच्या पोरीनं हात लावला या खेळण्याला. पण देऊन तर टाक माझ्या मुक्ताईला, अगं खेळू दे, तिचं वय लहान आहे. असं नाही म्हटलं घे तुलाच, माझ्या पोराच्या खेळण्याला हात लावते आता तुलाच ठेवते, तसं नाही केलं. ते खेळणं घेतलं आणि इंद्रायणीत फेकून दिलं. पहिल्यांदा रडल्या मुक्ताई, डोळ्याला धाराच लागल्या. मायबाप गेल्यानंतर सुद्धा ज्या पोरांच्या डोळ्यात तुमच्या माझ्या कैवारा करता पाण्याचा थेंब येत नाही, अश्रू येत नाही, सगळं दुःख पोटात गिळून घेतलं जातं. एक बहिणीच्या डोळ्याला धारा लागल्यानंतर विश्वाचे गुरु असलेले निवृत्तीनाथ सुद्धा भावविभोर होत आहे. ज्ञानोबाराय निवृत्तीनाथ सोपान काका, निवृत्ती ज्ञानदेव कोरानाचे अन्न सांभाळी सोपान मज लागे. सोपान काकांनी मिठीच घातली मुक्ताबाईला. तू माझी लाडकी बहीण ना ग, का रडते मग, मी देतो तुला खेळणं, मी देतो खेळणं असं म्हटलं सोपान काकांनी, पण दिलं नाही सोपान काकांनी. या जगाच्या पाठीवर आदिशक्ती मुक्ताबाईला दोन महात्म्यांनी खेळणं दिलं. त्यातला एक महात्मा आळंदीत राहतो आणि दुसरा महात्मा त्र्यंबकेश्वरला राहतो. निवृत्तीनाथांनी खेळणं दिलं, त्या खेळाचं नाव आहे निवृत्तीपट. आणि ज्ञानोबारायांनी खेळणं दिलं, त्या खेळण्याचं नाव आहे ज्ञानपट. निवृत्तीपट आणि ज्ञानपट हाच खेळ मुक्ताबाईंनी खेळला. आणि त्या खेळाचं उत्तरदायित्व कोणाला दिलं असेल? तुमच्या माझ्यासारख्या वारकऱ्याला दिलं मुक्ताबाईने. मुक्ताबाई चतुर्विधा जो जप करील सदा तो जाईल मोक्षपदा सायुज्य संपदा पावे. नुसतं मुक्ताबाई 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 एवढं म्हणा तरी माणसाचं भलं होतं महाराज. आमच्यासारख्याची चपलेजवळ पात्रता होती काय आमच्याजवळ, पण आमच्याजवळ मुक्ताबाई आहे. आणि मुक्ताबाईच्या संतांच्या जयघोषात एखाद्याला काय मिळू शकतं? जगाच्या पाठीवर अशी एकच बहीण झाली हो जिनं भावाला विवेकाची गोष्ट विचारली. कोण विचारते महाराज? माझी मुक्ताबाई म्हणते, ज्ञानादादा विवेकाची गोष्ट सांग रे. आळंदीकर समाधी सोहळा, हा विवेकाची गोष्ट जर ज्ञानोबारायांनी जगाच्या पाठीवर सांगितली नसती, तुमच्या माझ्यासारख्या गरीबाच्या गळ्यात कधी टाळ आला नसता बुवा स्वप्नात, कधी भजन घडलं नसतं, अरे कधी या वयातली पोरं संस्थेत गेली नसती. फक्त मुक्ताबाई कारणीभूत आहे. ज्ञानदादा मला तू विवेकाची गोष्ट सांग.
एका बहिणीचं ऐकलं, ज्ञानोबारायांनी जगाचा राग बाजूला ठेवून विवेकाची गोष्ट सांगितली. ती विवेकाची गोष्ट माणसाला जाऊ द्या हो, या विश्वातल्या रेड्याला सुद्धा बाहुली. आणि त्या विश्वाच्या ताकदीचा आधार घेऊन ज्ञानोबारायांची साम्राज्य चक्रवर्ती सम्राट महान विभूतीची शक्ती रेड्यानं अभ्यासली. आणि बाहेर येताना वेद महिषामुखे वदविले. मला सांगा, तुम्ही एखाद्या रेड्याला, एखाद्या म्हशीला, एखाद्या जनावराला आपण कधी मारतो? कोणाला मारावंच कसं वाटतं लोकांना, हाच भला मोठा प्रश्न आहे. ते प्राण्याला एकदा माणसाला मारावं माणसाने, पण कोण्या प्राण्याला मारू नये. पशु काही पाप पुण्य जाणती, किती मारायचं त्याला? दिलेल्या फटक्यानं फटक्याचा हिशोब तुला भोगावा लागणार आहे मित्रा. उक जनावर आहे, त्याला पाप पुण्य कळत नाही. त्यानं जर तुला ताकद दाखवली ना लेका, खुट्या सहित बाहेर काढले तो. हातभर जमीन उकरण्याची मर्दानगी ताकद आहे त्याच्या अंगात, त्या बैलात. पण हातभर जमीन उकरणारा बैल हातभर दाव्याला आपल्या बापानं, साठ वर्षाच्या बापानं बांधला, जसं तसा राहतो. आपला बाप पाठमोरा असतो, नुसतं ढुसा मारला तर आपल्या बापाचा जीव जाईल, शिंग पाठीत गेलं तर पोटात गेलं तर, इतकी ताकद आहे त्याच्या अंगात. पण काय त्या बैलाचा जीव आपल्या बापावर येऊ. आपला बाप पाठमोरा जाऊ द्या, आपलं पोर पोरग त्याच्या पोटा खालून जाऊ द्या, जागचा हालत नाही महाराज. स्वतःच्या पोटच्या पोरासारखं जपतो, दिलंच काही तर जीभ म्हणून चाटायचा प्रसाद देतो, पण कधी मारणं हा त्याचा स्वभाव नाही. त्या प्राण्याला मारायला सुरुवात केली पैठणात. प्राणीच आहे ना रेडा, त्याला मारायला लागले. प्राण्याला मारता मारता मुक्ताबाई म्हणता, मारू नका, माझ्या दादाला त्रास होतोय. ते पाठीवरचे वळ पाहू नाही त्यांना बरं वाटलं. मला हे चरित्र वाचता वाचता एक चांगली गोष्ट जाणवली, कळाली तर बघा तुम्हाला. पंडित कोणाला म्हणता असं जर मला कोणी विचारलं त्या काळातला, तर रेड्याला कधी मारावं हे ज्याला कळत नाही त्याला बहुतेक पंडित म्हणत असावे त्या काळात. काही चुकी नसताना रेड्याला मारलं ना हो, काय कारण काय होतं रेड्याला मारायचं ते तर सांगा. पण हात ठेवला ज्ञानोबर आणि महेशा बोल गड्या, आता काय बोलू? रोमा रोमातून वेद बोलायला लागली. त्यावेळेला ज्ञानोबाराय म्हणतात हा वेदाचा अपमान आहे, श्रीमुखातून बोललं पाहिजे. म्हणून श्रीमुखातून वेदाच्या रुच्या बाहेर यायला लागल्या. ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद. ऋग्वेद तो बोलायला लागला, देवा तू मुक्याला बोलावलं रे, पण माझ्या ज्ञानोबारायांनी रेड्याला बोलावलं. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, अशी ख्याती आहे. वेद महिषामुखी वदविले, कोठवर वानू याची स्वरूप स्थिती किती वेळ सांगू तुला. अरे चालविली भिंती मृतिकेची, तू चालून चालवून एखाद्या पांगळ्याला चालवशील, पण ज्ञानोबाराय ज्याच्याकडे पाहतात त्या भिंतीला सुद्धा चालावं लागतं आणि तिचं सुद्धा मंदिर होतं. इतकी ताकद ज्ञानोबांच्या नजरेत आहे, इतकी कृपा मुक्ताबाईच्या नजरेत आहे. आम्ही त्यांचे पायिक आहोत देवा. देव सुद्धा हसत असेल हे सगळं वर्णन ऐकून.